शहापूर तालुक्यात हळदी कुंकू समारंभ व कौशल्य विकास मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते.
सर्व महामानवांना नतमस्तक होऊन आज व्यासपीठावरती
या कार्यक्रमासाठी बळीराज सेना महाराष्ट्र राज्य अशोकदादा वालम राष्ट्रीय अध्यक्ष हे उपस्थित होते.
असलेले सर्व मान्यवर,
तसेच डॉक्टर प्रकाश भांगरथ, शामराव कोलजी आर्थिक विकास कोकण विस्तार विभाग महामंडळ बळीराज सेना संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य हे देखील उपस्थित होते.
त्यामध्ये आमचे भालचंद्र ठाकरे साहेब जे आताच खाली जरा हवेला जाऊन बसले आहेत, त्यांना थोडासा त्रास झाला गरमीचा. कलेक्टर होते, आताच रिटायर्ड झालेले आहेत. त्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख भेरे साहेब, वसंत भेरे साहेब, गुरुनाथजी ठाकरे, किरणजी चोकांडे, गुरुनाथ भोईरजी, कुमार वेखंडे सर, किसन बोंद्रे सर, अशोक विशे सर
तसेच इतर मान्यवर सुद्धा उपस्थित होते. तसेच महिलांना बचत गट, गृहिणी, गृहउद्योग, व्यवसाय कर्ज कसे घेण्यात येत घेण्यासाठी काय करावे लागेल यासाठी अशोकदादा वालम तसेच डॉक्टर प्रकाश भांगरथ यांनी मार्गदर्शन केले.
आणि पळडे सर, पळडे दादा, दिनेश पायघरे सर, पत्रकार पळडे सर, कारमानेताई, भांडेताई.
मशाल न्यूज नेटवर्क, दीपक विसे.
मला काही सगळ्यांची वाचून का बोलतो माहिती आहे, मला कधी वाचायची सवय नाही, वाचून बोलायची सवय नाही आणि वाडखायला होतं. पण आता नावच माहिती नाही, माझ्यासाठी सर्व नवीन आहेत. करणताई, कमल निमसेताई आणि राजश्री बोंबेताई आणि इतर सर्व तुम्ही माझ्यासोबत आलेल्या रणरागिणी आहे तिथे मानसी धनावडेताई आहे, स्मिता गोंधळीताई आहे, या माझी एक बहीण आहे इथे ॲडव्होकेट मंजिरी तांबिटकर आणि माझी अर्धांगिनी. कोणी टाळ्या नाही वाजवलं पण ताट पाडलं आणि तिकडून आवाज आला. चांगली गोष्ट आहे, कारण पत्नीचं जीवनात मोल काय आहे हे बऱ्याच जणांना कळलं असेल, पण माझ्या एवढं कोणाला कळलं नसेल. आणि म्हणून मी दर दिवाळीला लक्ष्मीपूजनच्या दिवशी माझ्या पत्नीचे पाय धुतो, गरम पाण्याने धुतो, दुधाने धुतो, तिची पाद्यपूजा करतो आणि नंतर सर्वांगांची पूजा करतो. काय निस्वार्थीपणाने प्रेम करते नवऱ्यावरती, फक्त पत्नी. मुलं पण कालांतराने त्यांचं प्रेम कमी होत जातं, पण पत्नी अशी असते तिचं आयुष्यभर प्रेम शेवटच्या श्वासापर्यंत कधीच कमी होत नाही, उलट वाढत जाते. आणि खऱ्या अर्थाने तीच जीवनाची साथीदार, सोबती, म्हणून तिला अर्धांगिनी म्हणतात. असं तुमच्याही सगळ्यांच्या जीवनात असंच घडत असेल आणि असंच घडावं अशी प्रार्थना करतो. कारण नारी शक्ती आज जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे हे फक्त तुमची स्तुती करण्यापुरतं बोलत नाही, मी प्रत्येक ठिकाणी बोलतो. नारीशिवाय पुरुष हा जसा एखादा अपंग व्यक्ती असतो ना, किती थकून भागून गेल्याच्या नंतर पत्नी घरात दिसली. आज मला सुना आहे, नात झालेली आहे, मी आजोबा झालोय, परंतु घरात गेल्याच्या नंतर किती घर भरलेलं असलं आणि पत्नी नसेल तर त्या घराला शोभा दिसत नाही. म्हणून आज मला वाटतं आपल्याला लग्नाला किती वर्ष झाली ती मी कधी मोजत नाही, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस वर्ष काहीतरी झाली असतील.
एकही दिवस माझी पत्नी माहेरी राहायला गेली नाही. मला आवडत नाही म्हणून तिलाही आवडत नाही. कुठला दबाव नाही, फक्त प्रेम. बहिणीचं लग्न होतं, लग्नाला गेली. आता बहिणी सख्खी बहीण आणि ही मोठी, लग्नाला गेली. एक दिवस राहायला, आदल्या दिवशी हळद होती, हळदीला गेली. मुलं लहान लहान होती. जा म्हटलं उद्या मी येईन लग्नाला, कारण हळदीला मी जात नाही. हळदीच्या हल्लीची हळद आहे ना, हे अजिबात त्याच्यात पावित्र्य पण उरलं नाहीये. आणि धार्मिक, वास्तविक तो धार्मिक एक विधी आहे, ते धार्मिक विधी पण राहिला नाहीये, म्हणून मी हळदीला जात नाही. मेवणीच्या पण हळदीला नाही गेलो, तुम्हीच जा म्हटलं. तिघही गेली, जेवण करून गेली होती संध्याकाळचं. रात्री साडेनऊला घरी रडत आली. आई वडील विचारतात, अगं चालली कुठे? मला नवऱ्याला सोडून राहता येणार नाही, मी घरी जाते, सकाळी लवकर उठून येते. हा का किस्सा सांगितला? नवरा बायकोने, नवरा बायकोचं प्रेम असं असावं, ज्या घरात अशी पत्नी असते, अशी मुलगी असते, अशी सून असते, तिथे कधीच दारिद्र्य येत नाही, अशांती येत नाही. तिथे सुख शांती समृद्ध घर, भरभराट भरभराटीने घर भरलेलं असतं. हे मी माझ्या आयुष्यात बघितलंय. कारण मी माझ्या पत्नी, तुम्हाला वाटेल मी पत्नीची स्तुती करतोय, पण सत्य सगळं सांगतोय. कारण तुम्ही सगळ्या महिला आहात, कोणाच्या तरी पत्नी आहात, कोणाची आई आहे, कोणाची बहीण आहे, कोणाच्या जावा ननंद, कोण नाही कोण आहात. नातं किती महत्वाचं आहे, घर किती सांभाळणं महत्वाचं आहे. आणि घर जर सांभाळलं तर त्याच घराला आपण स्वर्ग. आपण मेल्यानंतर बोलतो ना, मेल्या.